की दूध भेसळ हा फार मोठा प्रश्न राज्यामध्ये गंभीर झालाय. या दूध भेसळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भेसळी होत आहेत. हे खरं तर जे शहरामध्ये राहणारी लोक आहेत त्यांच्यासाठी ही खूप गंभीर बाब आहे. गावाकडेही काही लोक आता पॅकिंग दूध म्हणजे पिशवीतलं दूध घेतात आणि त्यामध्ये युरिया टाकणं, डिटर्जंट पावडर टाकणं, हे जे सगळे प्रकार सुरू आहेत त्यामध्ये starch, shampoo, glucose, fabric colour आणि वनस्पतीचं तूप मिसळणं, हे जे खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुधामध्ये भेसळ सुरू आहे. ते दूध नाही आहे, मी तर म्हणेल ते एक प्रकारचं विष. हे भेसळयुक्त दूध जे शहरामध्ये येत आहे ते बालकांच्या वरती आणि नागरिकांच्या वरती मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा दुष्परिणाम होतोय. त्यामधून कर्करोग होणं, त्यामधून हृदयविकाराचा त्रास होणं, अन्य व्याधी तयार होणं हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. सरकारकडे माझी विनंती आहे की दुधाच्या भेसळीच्या बाबतीमध्ये काहीतरी ठोस भूमिका राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे. जी लोक भेसळ करतायत त्यांच्यावरती जास्तीत जास्त सजा त्यांना कशी होईल आणि त्यांचं धाडस परत होणार नाही हे भेसळ करायचं, अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे, असं मला आपल्या माध्यमातून सरकारला सुचवायचं आहे.